कोणी लिहिलं माहीत नाही, पण खूप छान लिहिलेलं आहे. उगीचच झोपतो त्याला आराम म्हणतात, झोपलेला परत कधी उठतच नाही, त्यातला राम गेला असे म्हणतात. घेतलेलं माघारी देत नाही त्याला हराम म्हणतात. मित्रासारखा वागतो म्हणून त्याला सखाराम म्हणतात. हृदयाचे जाणतो त्याला आत्मराम म्हणतात. जो राजाला आदर्श होऊन राहतो त्याला राजाराम म्हणतात. भगवंत ज्याचे पाय पूजतो त्याला तुकाराम म्हणतात. भगवंत ज्याचे पाय पूजतो त्याला तुकाराम म्हणतात. आणि आपण आदरपूर्वक हात जोडतो त्याला रामराम म्हणतात. आणि आपण सर्व आदरपूर्वक हात जोड.